नमस्कार. आपला आजचा विषय आहे एक भाकर तीन चुली या कादंबरीचा आपण सारांश बघणार आहोत. एक भाकर तीन चुली ही कादंबरी एका स्त्रीच्या संघर्षाची आणि जिद्दीची कहाणी आहे. आलेल्या संकटातून धीराने मार्ग काढणारी आणि वाघिणीसारखी लढणारी स्त्री ही या कादंबरीची मुख्य नायिका आहे. गाव खेड्यातील शेतकरी, शेतमजूर स्त्रिया आणि त्यांच्या वाट्याला आलेला संघर्ष या कादंबरीचा गाभा आहे. तिची व्यथा, तिच्या वेदना, तिचा संघर्ष या कादंबरीत अनुभवता येईल. नाळ तोडायच्या आधीपासून तर ते चितेपर्यंत, बाळ हंबरण्यापासून ते हंबरड्यापर्यंत ज्या स्त्रियांचा प्रवास प्रचंड संघर्षमय झाला. रडायचं नाही, लढायचं. एक भाकर तीन चुली या कादंबरीचे लेखक DevaZinzad ते आपल्या आईची व्यथा सांगतात. ध्येय, स्वप्न, यश, सुख, समाधान, आपण जन्माला आलोय तर जगायचं आहे म्हणून इतर कोणतीही आशा अपेक्षा नाही, फक्त जिवंत राहण्यासाठी रोजची लढाई आहे. अन्न, वस्त्र, निवारा आणि पाणी या गरजांसाठी लागणारा रोजचा संघर्ष, आरोप, अपमान आणि बदनामी या न झालेल्या चुकांसाठी पारूला आयुष्यभर सोसावं लागलं. अशी ही पारू, तिचा संघर्ष, ती जन्मल्यापासून प्रत्येक वेळी, प्रत्येक वादळात ती नव्याने संघर्ष करायची. पारूचं लहान वयात म्हणजे ती दहा वर्षांची असताना तिच्या आजोबांनी तिच्या आईवडिलांविरुद्ध एका वृद्ध माणसाशी तिचं लग्न लावून दिलं. काही काळातच त्या नवऱ्याचं निधन झालं आणि तिला माहेरी यावं लागलं आणि तिचा सगळे भावकी तिरस्कार करतात. त्यानंतर पारूचे दुसरे लग्न झाले. पहिल्या लग्नाच्या अनुभवानंतर कुठंतरी हळूवार फुंकर घालत असताना, चार मुले पदरात असताना त्या दुसऱ्याही नवऱ्याचा मृत्यू होतो. ज्या लेकरांसाठी जगायचं त्या लेकरांवर बेतू नये म्हणून तिने तिथून घर सोडलं आणि जिथे जाईल तिथे ती चालत राहिली. माहेर म्हणजे अठरा विश्व दारिद्र्यच. फक्त आईवडिलांचं प्रेम, जगण्याची आशा मनात ठेवत असताना आपल्या भावंडांना माणूस म्हणून जगता यावं म्हणून ती तिथून निघून गेली. पारू तिच्या पायाला सापडेल त्या वाटेने चालत राहिली आणि आपला जीव वाचवत राहिली. जिथं पोचली तिथं ना हाताला काम ना राहायला जागा. स्वतःचा जीव आणि आबरू वाचवायची इतकंच तिचं ध्येय.
भूक लागली तर जिथे मिळेल तिथं खायचं, नाहीतर पाण्यानेच पोट भरायचं. आणि त्याच वेळेस पारूला एक मावशी भेटते, ना नात्यातली ना गोत्यातली, फक्त स्त्री म्हणून काम आणि राहायला जागा मिळते ती ह्या मावशीमुळेच. दोघी जीवाला जीव देऊन राहतात, एकमेकीला साथ देतात. पण एक तरुण बाई म्हटली की भल्या भल्यांची नियत बदलते आणि हे पाखरू आपल्या जाळ्यात कसं फसतंय एवढंच लोकांचं लक्ष असतं. आणि मग कधीतरी शिकार आपल्या जाळ्यात फसते म्हणून पारू आपल्या कमरेला सतत विळा ठेवायची. इतकं सारं पारू दुःख भोगत असताना ह्या मावशीने ह्या पारूचं लग्न जुळवून दिलं आणि या मागची कहाणी या पुस्तकात वाचलेलीच बरी. पुन्हा एक आशेचा नवा किरण, आता सगळं छान होईल, पुन्हा नव्याने सुरू होईल असं वाटायला लागतं. त्यावेळेस आपल्यालाही वाटतं की खरंच पारूचं आयुष्य आता सुखाने जाईल. चला, वाचतानाही असं वाटतं का पारूला आता चांगलं आयुष्य मिळालं. आणि होतंही अगदी तसंच. चांगला जीवापाड प्रेम करणारा नवरा आणि सासू मिळते. या पारूला जगण्यासाठी राबायला बळ येतं. कष्ट करून का होईना सुख लाभत असताना या तिसऱ्या नवश नवऱ्याला वंश द्यायचा म्हणून प्रार्थना करते आणि तिचे प्रयत्न फळास येतात. कारण तिच्या तिसऱ्या नवऱ्याला दोन बायका करूनही त्याला मूल होत नव्हते, म्हणून ह्या पारूच्या उदरी मूल झाले म्हणून सगळीकडे आनंदी आनंद झाला. समाजाचा विरोध आणि त्रास थांबला नसला तरी आपल्यापुरतं सगळं छान चालू आहे असं पारूला वाटायचं. पण त्यातच सासूचा मृत्यू झाला आणि तिच्यापेक्षा वीस वर्षाने मोठा असलेला तिचे पती त्यांचाही मृत्यू होतो. आणि आता या तिसऱ्या चुलीत पारूची भाकर तिच्या मुखातून हिसकावून घेतली जाते, तरीही तिचा संघर्ष ती नव्याने सुरूच ठेवते. आव्हाने येतच होती, पण ती हरत नव्हती, खचू देत नव्हती. लोकांच्या संशयी नजरा, घाणेरडे आरोप, हे लोक मदत करणारे तर नाहीच, पण चांगल्या कामाला अडथळा आणायचे. तिसऱ्या नवऱ्यापासून जन्मलेलं मूल आणि ती खूप त्रास सहन करत पुढचं आयुष्य सुरळीत कसं जावं म्हणून नव्याने प्रयत्न करतात. ज्या समाजात एकदा वैधव्य आलं ना किंवा काही कारणाने तिचा संसार मोडला तर त्या बाईला बाई म्हणून जगायला अधिकार नसतो. त्या समाजात ह्या पारूनं तीन लग्न करून त्या मुलाला जसं आहे तसं त्या कष्टातून शिक्षण पूर्ण करायचं ठरवलं. लोकांनी कितीही आणि कोणत्याही प्रकारे त्रास दिला तरी पारू ही रात्रीच्या अंधाराला मागे टाकून सूर्योदयाबरोबर प्रत्येक दिवस नव्याने शोधत होती. पारूने स्वतःला चार ठिगळं देऊन एकच साडी आणि त्या मुलाला मागून आणलेला एकच ड्रेस घालून तिनं जगणं सुरू ठेवलं. तरीही तिची तक्रार नाही, कुणाला दोष दिला नाही, नशिबाला दोष दिला नाही. तिने आपल्या कर्मावर विश्वास ठेवून कष्ट आणि कष्टच केले. ही कादंबरी वाचत असताना हे लक्षात येतं की लेखक पारूच्या तिसऱ्या नवऱ्यापासून जन्मलेलं मूल आहे. या कादंबरीत लेखकाचे शिक्षण आणि मायलेकर यांची तडफड पाहून आपल्या अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही. जेव्हा लेखकाला पुरणपोळी जरी खावीशी वाटली तर ती वर्षानुवर्षे मिळत नव्हती. दरवर्षी पुस्तकं मिळो ना मिळो तर एक नंबर आल्यावर त्याला चिमूटभर साखर मिळेल ही अपेक्षा नाही, पण सुट्टी लागली की आईला हातभार लागावा म्हणून ही तळमळ असायची. ह्या लेखकांनी शिक्षणासाठी कधी वाजंत्रीवाल्यांसोबत काम केलं तर कधी भंगार गोळा करण्यापर्यंत काम केलं, पण यश त्यांना कधी लाभलंच नाही. पावसाळ्यात घर इतकं गळायचं की झाडाचे पाणी आणून त्याच्यावर झोपायला लागायचं. आणि कुठं जायचं म्हणलं तर वाहन नसायचं, वाहन असलं तर पैसे नसायचे, पायाला कधी चप्पल नसायची. खरी कसरत तर त्यांची त्या क्रिकेटच्या मैदानावर खड्डे भरवण्यापासून तर त्यांना पाणी पाजेपर्यंत किती तारांबळ व्हायची, पण त्यांनी कष्ट करण्याची जिद्द सोडली नाही. ही तडफड झालेल्या जीवाच्या या आयुष्याच्या वळणावर किती यातना झाल्या हा देवच जाणे. एक मात्र नक्की, ज्याच्या जीवनात संघर्ष आला ना, देव त्याला त्याच्यात टिकून ठेवण्यासाठी बळ देतो. अडचणी, समस्या, संकटे, दुःख, अपयश याच्यातून होरपळून गेलेल्या त्या जीवांना किती यातना झाल्या हे सर्व बघून आपलं जीवन फार सुखी आहे. आणि सर्वात महत्त्वाची आणि प्रेरणादायी गोष्ट म्हणजे लेखक आणि त्यांची आई ही संघर्षमय कहाणी मनाला खूप काही शिकवून जाते. आणि कितीही कठीण प्रसंग आला, समाजाला घाबरून आपलं काम अपूर्ण न ठेवता ते काम करत राहणं, या जिद्दीतून, या बळातून हे सगळं लक्षात येतं. जे खचून गेले आहेत, जे छोट्या मोठ्या संकटांना घाबरून जातात, त्यांना ही कादंबरी वाचून प्रेरणा मिळेल. लेखकांची आई इतकं दुःख, दारिद्र्य, मरणाचे कष्ट, हाल अपेष्टा सोसून एक बाई जिद्द सोडत नाही, जिद्दीने जगत आहे, प्रत्येक परिस्थितीशी लढायला सामोरं जात आहे. समाजाला किंवा दारिद्र्याला कंटाळून तिनं कधी आत्महत्याचा निर्णय घेतला नाही. ना जिंकल्याचं सुख, ना हरल्याचं दुःख, फक्त जिवंत राहण्याचं स्वप्न. शारीरिक आणि मानसिक खच्चीकरण होत असतानाही, या यातना सोस सोसत असतानाही ती जगण्याचा हट्ट कधी सोडत नाही. हे वाचून आपण फक्त बोलू शकतो, पण ह्या पारूनं कसं सोसलं असेल? इतकं बळ येतं कुठून? या जगण्यावर इतकं प्रेम, पोटात अन्नाचा कण नसतानाही त्या कष्टाला मूल्य मिळालं नाही म्हणून तिने कधी नशिबाला किंवा कामाला दोष दिला नाही. आईने व त्यांनी हा जीवनाचा प्रवास खंबीरपणे यशस्वी करून दाखवला. त्यांच्या लेखनाचा प्रेरणास्रोत त्यांची आईच आहे. त्या आईंना मनपूर्वक प्रणाम आणि लेखकांसाठी खूप खूप शुभेच्छा. लेखकांचा गावातला शाळेचा प्रवास संपल्यानंतर ते बाहेरगावी शाळेत गेले, त्यावेळेस त्यांनी त्यांच्या आईला खूप छान पत्र लिहिलं. आई, तुला एकच सांगणं आहे, तू माझी काळजी करू नको, तू तुझ्या जीवाला जप, मी माझ्या जीवाला जपेन, असे लेखकांनी पत्रात लिहिले. आयुष्याच्या पहिल्या आंघोळीपासून तर शेवटच्या आंघोळीपर्यंत स्त्रियांच्या वाट्याला आलेला संघर्ष, परवड झाली, अवहेलना झाली, तरीही न डगमगता त्या लढत राहिल्या. अशा माझ्या आईसह जगातल्या लढाऊ स्त्रियांना समर्पित. धन्यवाद.